अ, नमस्कार नागपूरकर, मी Pritam Shambharkar, अवधूत नगर दोन, प्रभाग क्रमांक चौतीस, दक्षिण नागपूर. मित्रांनो, आपण आता या स्पॉटवरती आलेलो आहे जिथे अवधूत नगर दोनचं हे बोर्ड लागलेलं होतं. आपण बघू शकता इथे हा जो खंबा दिसतो इथे, हा जो इथे दिसतो, इथे पोल होता पहिले अवधूत नगर दोनचा. परंतु या रोडचं जेव्हा काम चालू होतं, सिमेंट रोडचं काम चालू होतं, त्या दरम्यान या खांबाला सोबत बोर्ड होता जो तो गहाळ झालेला आहे. त्याची तक्रार मी नागपूर महानगरपालिकेच्या पोर्टलमध्ये केली होती दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. त्याचं कंप्लेंट नंबर होता माझा four zero two nine two. ती कंप्लेंट जी आहे, तक्रार जी आहे, ती तक्रार अ, माननीय मनोज सिंग यांना ट्रान्सफर झालेली होती. त्याच्यानंतर पोर्टलच्या माध्यमातून पी एम आगरकर जी आहेत यांना नागपूर महानगरपालिकेत, त्यांना ही तक्रार ट्रान्सफर झालेली होती. पण तेव्हा त्यांनी एक पत्रव्यवहाराच्या माध्यमातून त्यांनी असं सांगितलं की बुवा हा इथे रोडचं काम चालू आहे, हे न नागपूर महानगरपालिकेच्या हद्दीत येत नाही, ते नागपूर सुधार प्रन्यासच्या हद्दीत येतं, त्याच्यामुळे हा कॉल आमचा नाही. त्यांनी पत्र पाठवलं होतं. त्याच्यानंतर परत दोन एप्रिलला अ, मी तक्रार दर्ज केली, म्हणजे जवळजवळ एक ते दीड महिन्यानंतर, कारण नागपूर सुधार प्रन्यासच्या माध्यमातूनही काही झालं नाही. तर ते कंप्लेंट नंबर माझा होता double three four three seven आणि double three four three zero, जो दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मी दाखल केलेला होता नागपूर महानगरपालिकेच्या पोर्टलमध्ये. ती देखील तक्रार मनोज सिंग यांना ट्रान्सफर झालेली होती. त्याच्यानंतर पी एम आगरकर जे नागपूर महानगरपालिका हनुमाननगर झोन क्रमांक तीनमध्ये कार्यरत आहेत त्यांना ट्रान्सफर झाली होती. त्यांनी परत तेच पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं लेटर त्याच्यामध्ये परत एक पाठवलं त्याला अटॅच करून, आणि तिथे तेच सांगितलं की बुवा विभागीय अधिकारी जे दक्षिणमध्ये आहेत नागपूर सुधारा प्रन्यासमध्ये, तर त्यांना पत्र क्रमांक one seven six three oblique D Y E oblique triple three oblique D, आणि त्याच्यामध्ये असं लिहिलेलं होतं त्या तक्रारीच्या माध्यमात की सबब तक्रार बाबा बाबतचा रस्ता नागपूर सुधार प्रन्यास अंतर्गत करण्यात आलेला आहे, करिता उचित कारवाई करावी. तसेच नागपूर सुधार प्रन्यासद्वारे सिमेंट रोडच्या काम करते वेळेस अवधूत नगर दोनचा नावाचा बोर्ड काढण्यात आलेला आहे, तरी तो पूर्वतः लावण्यात यावा. हे पत्र पाठवलं होतं उपअभियंता हनुमाननगर झोन क्रमांक तीन महानगरपालिका नागपूर, आणि याची प्रतिलिपी जी आहे ती प्रतिलिपी अ, कार्यकारी अभियंता हनुमाननगर झोन तीन यांच्या माहितीस्तव आहे. मित्रांनो, म्हणायचं तात्पर्य एवढंच आहे की जर नगरातले बोर्ड जर हे असे गायब होत असतील किंवा चोरटे लोक त्यांना गहाळ करत असतील तर याची जबाबदारी कुणाची आहे? का याला प्रशासन जी जबाबदार आहे, की याला नागपूर अ, महाराष्ट्र पोलीस जबाबदार आहे, की याला इथे उपस्थित असणारे हे जे नागरिक आहेत जे दिवस रात्र इथे आजूबाजूला राहतात ते जबाबदार आहेत? हा प्रश्न पडतो मित्रांनो, कारण एवढा मोठा नगराचा बोर्ड चोरी होतो आहे, गहाळ होतो आहे, तुटतो आहे आणि नागरिक कुंभकर्णाची झोप घेत आहे.
अधिकारी जे आहे, शासकीय अधिकारी, ते देखील कुंभकर्णाची झोप घेत आहेत. महानगरपालिकेमध्ये मी कौतुक करतो की कमीत कमी आपण ऑनलाईन तक्रार केल्यावर ते प्रत्युत्तर देतात, रिप्लाय देतात आणि जे कार्य त्यांच्यानी होते ते कार्य करतात. परंतु नागपूर सुधार प्रन्यासच्या वतीनं मला असं दिसत नाही आहे. अत्यंत शोकांतिका आहे आणि अत्यंत दुःखा दुःखाची गोष्ट आहे की नागरिकांच्या समस्यांकडे नागपूर सुधार प्रन्यासचं काही लक्ष नाही. आपण इथे बघू शकता, सिमेंट रोडचं काम कितीतरी दिवसापासून चालू आहे आणि अजून समोर जर मी गेलो तर तिकडे दोन तीन आपल्या नगराचे बोर्ड पडलेले आहेत. तर जर नगराचे तुम्ही बोर्ड काढताय तर तुम्ही लावायची जबाबदारी तुमचीच आहे ना, मग तुम्ही कधी लावणार आहे? आणि या हे प्रश्न कोण उचलणार आहे? तुमच्या घरचा एखादी डब्बा चोरी गेला, तुमच्या घरचा एखादी दगड चोरी गेला, वीट चोरी गेला तर त्याची आपण बोंबाटी करत आपण तक्रार करत असतो. परंतु नगराच्या दिशा दर्शवणारा बोर्ड हा एक किती महत्त्वाचा पार्ट आहे मित्रांनो. जेव्हा तुम्ही पत्रव्यवहार करता किंवा काही करता तर तेव्हा पोस्टमॅन येताना नगर बघतो किंवा येणारे तुमचे पाहुणे तुमच्या घरी ब त्या नगराच्या दिशा दर्शवणाऱ्या बोर्डाच्या माध्यमातून येतात, तर ते तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे. इथे नागपूर सुधार प्रन्यासच्या वतीनं ज्या कॉन्ट्रॅक्टरला कामं दिले आहे ते कामं सुरू आहेत, परंतु कोणालाच मी चौकशी केली असता कोणालाच त्याच्याबद्दल काही कल्पना नाही आहे. तर कृपया माझी विनंती आहे नागपूर सुधार प्रन्यासच्या अधिकाऱ्यांना, वरच्या अधिकाऱ्यापर्यंत पत्रव्यवहार करण्याच्या आधी कृपया इथे लवकरात लवकर ही जी जागा आहे इथे दिसते आहे, हे लोकेशन बघून घ्या तुम्ही माझ्या स्क्रीनच्या खालच्या स्क्रीनमध्ये, Leela daily ladies corner, Xerox R J internet cafe आणि हे इकडे आहे गीता दत्त फेब्रिकेशन. याच्यामध्ये हा इथे इथे हा बोर्ड लागलेला होता, हे तुम्हाला दिसत असेल. इथे हा नागपूर नागराचा दिशा दर्शवणारा अवधूत नगर दोन, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, हनुमाननगर झोन, नागपूर नगर महानगरपालिका यांच्या वतीने हा बोर्ड लावलेला होता. तो चोरी गेलेला आहे. हा जनतेच्या पैशातनं, टॅक्सच्या पैशाच्या माध्यमातून हा इथे बोर्ड सगळे कामं करतात आणि जनतेच्या पैशाची अशी लूट होत आहे. तर नागरिकांनी विशेष लक्ष द्यायला पाहिजे. कुंभकर्णाची झोप करणं बंद करा. सुशिक्षित नागरिक व समोर या. नागपूर महानगरपालिकेचे पोर्टल आहेत, त्याच्यावरती तक्रारी दर्ज करा. मला सांगत चला, मी तक्रार दर्ज करून देईल, काही प्रॉब्लेम नाही. माझा नंबर आहे double nine two three two nine four one double six. धन्यवाद मित्रांनो.